बायजा, ग्रामीण कथांचा आविष्कार. लेखन आणि सादरीकरण दिलीप थोरात. होडीमध्ये भिकाला झोपवण्यात आले. बऱ्यापैकी लोकांनी हातभार लावला. त्यातील एक मात्र बोलून गेला, भिकाचे अंग जरा गारच लागतंय. बायजा कळवळली. तिने एक व्याकुळ नजर गणूकडे टाकली व नावाड्याच्या हाताला धरून ती होडीत भिका शेजारी बसली. भिकाचे डोके मांडीवर घेतले आणि पुन्हा पुन्हा गणूकडे व्याकुळतेने पाहिले. गणूच्या डोळ्यात निर्धार दिसत होता. गणूचे आजचे रूप यापूर्वी बायजाने कधीही पाहिलेले नव्हते. तीरावरून गणूने बायजाला हात दाखवला, काळजी करू नकोस, परमेश्वर आपल्या पाठीशी आहे, असं जोरात ओरडला. पाण्याच्या आवाजाने व नदीच्या रौद्र रूपाने गणूचे हे शब्द कदाचित बायजापर्यंत पोचले नसावेत. ती डोळ्यात पाणी आणत गणूकडे पाहत तशीच बसून राहिली. नावाड्याने शेकाट्याला तरफ दिली व होडीने दिशा बदलली. होडी नदीच्या पल्याड जायला निघाली. त्याचंच एक मोठी लाट आली. होडी जोरात एका बाजूला हलली. लाटेचे पाणी होडीत घुसले होते. पावसाळी वातावरणातही नावाड्याला अगदी घाम फुटला होता. आता नावाड्याने घोषणा केली, ही शेवटची फेरी, आता होडी बंद करणार. नावाडीही आता धोका पत्करायला तयार नव्हता, कारण नदीचे रौद्ररूप अगदी वाढतच चालले होते. पाण्याची लाट जशी होडीच्या दिशेने येत आहे हे गणूने पाहिले, तसा त्याचा जीवही वरखाली झाला. पण गणूला लढायचे होते. येणाऱ्या प्रत्येक संकटाला अगदी धैर्याने तोंड द्यायचे होते. नदीच्या दुतर्फा लोकांचा आरडाओरड चालू होता. आता नदीच्या कडेला उंच भागावर असलेल्या देवळाच्या देवळात पाणी घुसायला लागले होते. देव अगदी पाणी पिल्यानंतर नदी शांत होणार असा गावकऱ्यांचा समज होता. नदीला आलेला असा पूर बायजाने उभ्या आयुष्यात कधी पाहिला नव्हता. जीवाचे रान करून होडी तीरावर नेण्याचा प्रयत्न नावाडी करत होता. आजारी भिकामुळे त्याच्यावर ते दडपण आले होते. प्रवाहाबरोबर झाडे लाकडे वाहून येताना दिसत होते. त्यातच एका प्रवाहात वाहून येत असलेली एक म्हैस पाहून नावाडी आता खरंच खचला होता. कशी तरी एवढी फेरी करून तो आता होडी बंद करणार होता.
नावाड्याचे हात शेकाट्यावर भरभर चालत होते. अंगातून घाम फुटला होता. डोक्यावरची टोपी त्याने खिशात टाकली व पुन्हा जोराने शेकाट्यावर मार भार देऊ लागला. अखेर होडी तीरावर आली. खिशातली टोपी काढून नावाड्याने तोंडावरचा घाम पुसला. यावेळी मात्र त्याने कुठल्याही प्रवाशाकडून एकही पैसा घेतला नव्हता. पैल तीराला लागलेली होडी गणूने पाहिली. गणूचा निर्णय ठाम झाला होता. तो बैलगाडीच्या साठ्यात उभा राहिला. बैलांचा कासरा हातात घेतला. कासरा गुलब्याच्या वशिंगाला लागला. गुलब्या व बारशा सहित बैलगाडी नद गणूने नदीच्या अगदी पाण्यात घातली. नदीच्या तीरावर असलेल्या लोकांनी आरडाओरड सुरू केली. काही लोक तर अगदी गणूला शिव्याही देऊ लागले. पण गणू आता कुणाचे ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हता. तो बैलांना इशारा करत होता. त्याला काही झाले तरी बापाचे प्राण वाचवायचे होते. अखेर बैलांचे पाय जमिनीवरून सुटले. बैल पाण्यात पोहू लागले. बैलगाडीच्या साठ्यात पाणी घुसले. गणूला मात्र गुलब्या व बारशा यांच्याशिवाय काहीही दिसत नव्हते व काहीही ऐकायलाही येत नव्हते. पलीकडून बायजा गणूचे साहस हे धाडस पाहत होती. बैल जसे प्रवाहाच्या डोक्यावर बरोबर वाहू लागले तशी बायजा हंबरडा फोडू लागली. एकीकडे आजारी पडलेला भिका व एकीकडे नदीच्या रौद्र पात्रात बैलगाडीवर असलेला गणू हे पाहून बायजा अगदी खडबडून गेली, हडबडून गेली. जशा लाटा येत होत्या तशी बैलगाडी लाटेबरोबर पाण्याच्या प्रवाहाच्या दिशेने जात होती. आता गणू ज्या ठिकाणी पाण्यात घुसला होता ती जागा व आत्ताची जागा यात खूप मोठे अंतर पडले होते. गाडी प्रवाहाच्या दिशेने वाहत जात होती. आता मात्र बायजाचे अवसान संपले. ती भिकाला सोडून नदीच्या तीराने गणूकडे धाव घेऊ लागली. काही लोकांनी तिला सावरले व भिका शेजारी बसून ती गणू ती माणसे गणूच्या दिशेने धावली. एक प्रचंड मोठी लाट आली. या लाटेच्या जोराने गणूची गाडी पाण्यातच अगदी दूर फेकली गेली. परंतु गुलब्याच्या चलाखीने गाडी वाचली गेली. आपल्या धण्याला वाचवण्यासाठी जीवाचं रान करत होता हा गुलब्या. पाण्याच्या प्रवाहाच्या विरोधात लढत होता. घरावर आलेल्या संकटाची जणू याला जाणीव झाली होती. बारशा कमी पडत होता, पण गुलब्या मात्र पेटला होता. पाण्याच्या विरोधातच करत होता तो सगळं काही. अखेर पैल तीरावर खूप दूर बैलगाडी पोहोचली. गुलब्याने शर्थ केली होती. इतके सारे झाले, इतके सारे होऊनही हातातील बैलांचा कासरा मात्र गणूने सोडला नव्हता.
नदीच्या तीराने धावत आलेल्या लोकांनी गाळातून गणू व बैलगाडी बाहेर काढली. हे बायजाने पाहिले व एक संकट टळले होते. अनेक लोक गणूला झापडत होत होते. त्याच्या धाडसाचे, त्याच्या धैर्याचे कौतुकही करत होते. पण धाडस आणि हे धैर्य जर गणूच्या जीवावर बेतले असते तर हाही विचार करत होते. गणू मात्र गुलब्याच्या गळ्यात गळा घालून रडत होता. हो, गुलब्याच्या गळ्यात गळा घालून तो रडत होता, कारण त्याला आज या गुलब्यानंच वाचवलं होतं. त्याचं कुटुंब या गुलब्यानंच सावरलं होतं. गुलब्याच्या प्रेमाने गुलब्याला अगदी तो प्रेमानं कुरवाळत होता. आज गुलब्यामुळेच गणूचे प्राण वाचले होते. मी काय करून बसलो याची जाणीव गणूला आली तेव्हा त्याच्याही अंगावर शहारे आले. गुलब्याचे आभार मानून तो भिकाला घेऊन तालुक्याच्या दवाखान्यात गेला. डॉक्टरने मात्र भिकाला मृत घोषित केले. नदीवर भिकाला होडीत ठेवताना भिकाचं अंग लय गार लागतंय असं म्हणणाऱ्या माणसाचा चेहरा बायजाच्या चेहऱ्यासमोर तरळू लागला. दुसऱ्या दिवशी भिकाच्या मृतदेहाला घरी आणले. घरात धाकटा रामा, संगीता, बायजा, गोदा यांनी एकमेकांच्या गळ्यात गळा घालून अगदी रडून अक्षरशः गोंधळ घातला होता. भिकाच्या मृतदेहाच्या डोक्यावर उशाला एक दिवा अगदी शांत जळत होता. बायजाने घराच्या उंबऱ्यावरच हातातील बांगड्या फोडून हंबरडा फोडला होता. आयुष्यभर जपलेलं कुंकू रागानच पुसून टाकलं होतं. पुसलेल्या कुंकुवाच्या खुणा तिच्या कपाळावर अगदी स्पष्ट दिसत होत्या. भिकाच्या गळ्यात पडून ती अगदी ठसठसा रडत होती. यात शांत होता तो फक्त गणू. आता त्याला सर्वांना सावरायचे होते. मोठा असल्यामुळं त्यांना सर्वांना धीर द्यायचा होता. त्याची जबाबदारी आता वाढली होती. वरून जरी शांत वाटत असला तरी आतून मात्र गणू अगदी खचून गेला होता. कसेही असले तरी एक मायेचे आभाळ आज प्रयत्नांची पराकाष्ठा करूनही हरपले होते. गोदाने पोटुशी कुसुमला आपल्या कुशीत घेतले होते. सपरातून गुलब्या व बारशा हांबरत होते. अंगणात तिरडी तयार झाली. मडक्यात जळत्या गोवऱ्या टाकल्या व त्याचा धूर आजूबाजूला पसरत होता. आता ढग चांगलेच भरून आले होते. पाऊस कधी कोसळेल याची खात्री नव्हती. गावकऱ्यांनी घाई केली. एकवार शेवटचे बायजाने भिकाकडे पाहिले. ती भिकाच्या केसातून बोटे फिरवू लागली आणि आपले ओठ भिकाच्या कपाळावर अलगद टेकवले.
ते शेवटचेच. एका प्रेमाचा आज अंत झाला होता. विद्यातानं एका प्रेमाची कहाणी आज इथेच संपवली होती. तिरडी उचलली गेली. घरात फक्त भिकाच्या उशाशी असणारा दिवा तेवढा तेवत होता. बाकी सारं घर अगदी रिकामं झालं होतं. ओक्क बोक झालं होतं. बायजानं एक वार जळणाऱ्या दिव्याकडे पाहिले, घराकडे पाहिले. घराप्रमाणे तिचं आयुष्यही आता रित झालं होतं. आयुष्यभर ज्या कुटुंबाबरोबर ती जगली होती, ज्या कुंकवाबरोबर ती जगली होती, त्या कुंकवासाठी तिने काही काळ लढा दिला होता. ते कुंकू बायजा आज हरवून बसली होती. दाटलेल्या ढगांकडे पाहून ती ढगांना शिव्याशाप देऊ लागली. अरे चांडाळांनो, अरे चांडाळांनो, माझ्या कुंकवावर घाला घातला रे तुम्ही. अखेर फिका नावाचं वादळ शांत झालं होतं, अनंतात विलीन झालं होतं. मित्र, या भिकाच्या भैरवी बरोबरच आपण आज इथेच थांबतोय. पुन्हा येतोय पुढच्या रविवारी पुढची एक नवीन कथा घेऊन, आणि त्या कथेचं नाव आहे एटाळणी. नक्की पहा आणि Haushi Kalavant या यूट्यूब चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. नमस्कार.